स्वामींची आठवण येत नाही असा एकही क्षण नाही. त्यातही गुरुवार दिवस म्हणजे स्वामींच्या उपासनेचा, तारक मंत्राच्या पठणाचा. हा तारक मंत्र म्हणजे संजीवनीच आहे. पण त्याचा अर्थ समजून घेतला आणि मनाच्या गाभाऱ्यातून अंतर्मनाने स्वामींना साथ घातली तर तारक मंत्र म्हणताना स्वामी स्वतःच दर्शन प्रचिती देतात. हा भक्तांचा अनुभव आहे. स्वामी म्हणजे स्व, मी माझ्याजवळ येताना तू तुझ्यातील मीला सोडून ये तरच मी तुला दिसेन, असेच जणू त्यांना सुचवायचे आहे. जगाच्या कल्याणा संताच्या विभूती. स्वामींनी देह ठेवताना भक्तांना वचन दिले आहे, जो माझे नाम घेईल, खऱ्या मनाने माझी सेवा करेल, त्याचा योगक्षेम चरितार्थ मी चालवेल. पण म्हणून आपण नुसते बसून राहिलो तर ते स्वामी हाकलून देतील आपल्याला. प्रपंच सांभाळून परमार्थ करावा हेच अपेक्षित आहे स्वामींना. म्हणून ते तारक मंत्रात सांगतात, निशंक हो निर्भय हो मनारे प्रचंड स्वामीबळ पाठीशी रे, अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी, अशक्यही शक्य करतील स्वामी. कुठलीही शंका घेऊन माझे नाम घेऊ नकोस, माझी सेवा करू नको, अत्यंत निर्भय हो, कारण आता तू माझ्यावर सर्व सोपवले आहेस. पण आपण खरंच तसे करतो का? नाही. किती वेळा तारक मंत्र म्हणूनही आपण चिंता करत राहतो. ज्या क्षणी आपण तारक मंत्रात दिल्याप्रमाणे कुठलेही भय न ठेवता आणि कुठलीही शंका न घेता तारक मंत्र म्हणतो, त्याच वेळी आपल्याला आपल्या पाठीशी असलेली त्यांची शक्ती कळेल. आपल्या पाठीशी उभे असलेले स्वामीबळ इतके प्रचंड आहे की त्यावर आपण निर्धास्त होऊन मार्गक्रमण करू शकतो. त्यांच्या नुसत्या स्मरणानेही ते आपल्या हाकेला धावून येतात. त्यांची शक्ती अवकलनाच्याही पलीकडे आहे. प्रत्यक्षात कधी शक्य न वाटणाऱ्या गोष्टी ते शक्य करतील ह्यात शंकाच नाही. पण कधी? जर त्यांना ते वाटले तर आणि तरच. उठसूट सगळ्या गोष्टी शक्य होत नसतात. जिथे स्वामी पाय तिथे न्यून काय, स्वय भक्त प्रारब्ध घडवी ही माय. आज्ञेविना काळना नेई त्याला, परलोकीही ना भीती तयाला. आपण स्वामीचरण कधीच सोडू नयेत, कारण स्वामींच्या पायाशीच सर्व विश्व आहे. आपल्या भक्तांचे प्रारब्ध घडवणाऱ्या, आपल्यावर मायेची पाखरण करणाऱ्या स्वामींना त्रिवार वंदन. हा इहलोक सोडून परलोकी जायची वेळ आली तरी स्वामी आज्ञेशिवाय आपल्याला प्रत्यक्ष काळही नेऊ शकणार नाही, अशी ही अलौकिक शक्ती आहे. परलोकात सुद्धा आपल्याला भिण्याचे कारण नाही, कारण आपल्या भक्तांना प्रत्येक क्षणी सांभाळणारी अशी ताकद म्हणजेच स्वामी. उगाची भितोसी भय हे पडू दे, जवळी उभी स्वामी शक्ती कळू दे. जगीत जन्म मृत्यू असे खेळ ज्याचा, नको घाबरू तू असे बाळ त्याचा. प्रपंचातील लहान सहान गोष्टींनी आपण सशासारखे घाबरतो. भय आपली पाठ सोडत नाही, आपल्या जीवाला शांतता मिळत नाही. म्हणूनच स्वामी सांगतात, अरे वेड्या, लहान सहान गोष्टींना उगाच कशाला भीतोस? तुझ्याजवळ माझी शक्ती उभी आहे, तिला ओळखायला शिक.
हा जन्म मृत्यूचा खेळ चालूच राहणार आहे, पण आपण स्वामी सेवेत आहोत, त्यांचे बालक आहोत, ह्याची खुणगाठ मनी ठेव. खरा होई जागा श्रद्धेसहित, कसा होशी त्याविन तू स्वामी भक्त. कितीदा दिला बोल त्यांनीच हात, नको डगमगू स्वामी देतील साथ. स्वामीवर गाढ श्रद्धा असेल तरच तुला स्वामी ह्या दोन शब्दाचा अर्थ समजू शकेल आणि तितकी खोलवर श्रद्धा असल्याशिवाय तू स्वामी भक्त होऊ शकणार नाहीस. आयुष्यात अनेक प्रसंगात तुला तारणारे स्वामीच आहेत. कित्येक संकटातून तुला बाहेर काढणारे तारणहार स्वामीच आहेत. त्यांनी किती वेळा तुला हात दिलाय त्याचा विचार कर. अखेरच्या श्वासापर्यंत ते तुला साथ देणार आहेत, तेव्हा न डगमगता पुढे जात राहा. विभूती नमन नाम ध्यानादि तीर्थ, स्वामीच ह्या पंचप्राणामृतात. हे तीर्थ घे आठवीरे प्रचिती, न सोडी कदा स्वामीझ्या घेई हाती. प्राण अपान उदान व्यान समान ह्या पंचप्राणामध्ये स्वामीच तर आहे. स्वामींची विभूती आणि तीर्थ ह्यात सुद्धा स्वामीचा अंशच आहे. हे तीर्थ घेताना त्यांनी प्रत्येक संकटातून कसे आणि किती वेळा बाहेर काढले, प्रचिती दिली ती आठव. श्रद्धेने मनापासून सेवा करणाऱ्या आपल्या भक्तांचा हात स्वामी कधीच सोडत नाही, ही खुणगाठ मनाशी ठेवू. महाराज आजवर सांभाळलेत, पुढेही सांभाळा. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपण जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा अशाच स्वामी संदेशासोबत. तोपर्यंत जय श्री स्वामी समर्थ.